नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाणीपुरी बनवणार आहोत. त्यामध्ये आपण तिखट पाणी, गोड चटणी आणि रगडा बनवणार आहोत. पुरी आपण बाहेरूनच आणली आहे. पुरीचा व्हिडिओ आपण नंतर कधीतरी करूया. तर तिखट पाणी आधी आपण सर्वात आधी बनवूयात. त्यासाठी मिक्सरमध्ये सगळ्यात आधी पुदिना घेतला छान फ्रेश हिरवा आणि कोथिंबीर घेतली आहे. जितका पुदिना घेतला आहे तितकाच कोथिंबीर घेतलेली आहे. ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं. त्यात आपल्याला अद्रक घ्यायचं आहे, मिरची घ्यायची, तीन ते चार हिरवी मिरची घेतली आहे, अद्रक, लसूण, चिंच आणि आपलं पाणी तिखट छान आंबट असं छान होईल. तर मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आपल्याला. आता आपल्या मिक्सरमध्ये छान हे वाटून झाले, कोथिंबीर पुदिना छान पेस्ट तयार केली बघू शकता. ते एका चाळणीने ना ते गाळून घ्यायचं, कारण त्यामध्ये ना ते चिंच टाकली आपण, त्याचे काही असे कण असतात ते राहतात ते जाडसर. तर ते पाणी टाकून थोडंसं आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून छान आपलं असं पाणी त्यात काही असं राहणार नाही कडक वगैरे. ठीक आहे, असं मिक्सरमध्ये पाणी टाकून आपण ते व्यवस्थित असं चाळून घ्यायचं. तर बघू शकता सगळं मी पेस्ट पूर्ण चाळून घेतली आणि त्यात पाणी मिक्स केले. पाणी शक्यतो थंडच आहे, मी थंड पाणी घेतलं आहे म्हणजे पाणी छान लागतं. आणि हे सुहानाचं जे पाकिट आहे पाणीपुरी मसाला ते घेतलं आहे. साधारण एक चमचा टाकलं आहे, अजून थोडंसं टाकूयात, छान टेस्ट येते त्याच्याने पाणीला, एकदम असं ठेल्यासारखीच टेस्ट लागते. तर हे चाट मसाला आहे, हा चाट मसाला पण आपण थोडं टाकतो. आणि याच्यामध्ये जे मसाले आहेत ना ते तुमच्या क्वांटिटीनुसार थोडे कमी जास्त तुम्ही करू शकता. जर तुम्हाला थोडं कमी आवडत असेल तर कमी घ्या. आता मी हा जलजिरा घेतला आहे, जलजिरा पण एक चमचा आपण घेतला आहे. यामध्ये पाणी थोडं जास्त आहे त्यामुळे आपण पावडर मसाले ते थोडे जास्त घेत आहोत. तर तुमचं पाणी थोडं असेल तर थोडं घ्या. आणि ही जिरा पावडर आहे, एक चमचा जिरा पावडर त्यात टाकली आपण. अजून थो धना जिरा पावडर आहे ही, अजून एक चमचा घेतली. आणि हे थोडंसं आपण रॉक सॉल्ट घेतलं, म्हणजे सेंधाव नमक पण त्याला बोलतो. आणि आपलं साधं जे नेहमीचं मीठ असतं आपण ते घेतलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स केलं ना एकदा थोडं टेस्ट करून बघा, जर काही मसाले अजून त्यामध्ये ॲड करावं असे वाटले तर ते ॲड करा. ठीक आहे, झालं आता आपलं हे पाणी. तर आपण हे पाणी एका बाउलमध्ये चांगलं छान असं सर्व करून घेऊ, म्हणजे ते छान वाटतं. ठीक आहे.
आता आपलं हिरवं तिखट पाणी छान आंबट तिखट असं पाणी तयार झालेलं आहे. खूप छान असं हिरवा कलर पण त्याला आला आहे. कोथिंबीर पुदिना खूप फ्रेश होतं ना, त्यामुळे खूप छान झालं आहे. आता आपण चटणी बनवूयात. गोड चटणी असते ना ती बनवूयात. त्यात सगळ्यात आधी काय केलं आहे, एका टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यात चिंच टाकली आहे. तर ही ना थोडं एक दोन मिनटं छान उकळू द्यायची. आता यात ना आपल्याला गूळ घालायचं आहे. आपली आंबट गोड अशी चटणी आहे ना, त्यासाठी आपल्याला गूळ घालायचा थोडासा. गूळ शक्यतो असं थोडा ना काळपट असं गूळ घ्यायचा, जास्त पिवळा असा गूळ घ्यायचा आणि त्याची इतकी टेस्ट नसते. असं थोडा गूळ घेतला आपण त्यामध्ये ॲड केला आहे. तर थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. गूळ छान असं वितळेपर्यंत ना आपल्याला सतत असं हलवायचं आहे त्याला चमच्याने, आणि चांगली अशी ना उकळी येऊ द्यायची याला, एक दोन उकळी येऊ द्यायची आहे. गूळ बघा आता छान असं वितळलं आहे त्यामध्ये. अजून एक दोन मिनटं आपण असं ठेवूया थोडा वेळ. ते गूळ चिंचेचं आपल्याला झालेलं आहे. आता गरम गरमच पटकन चाळणीमध्ये ना असं काढून घेते आणि त्याचं सगळा पल्प जो असतो ना तो सगळा चाळणीने खाली आपल्याला ना मिळून जाईल. ठीक आहे, असं चमच्याने सगळं काढून घ्यायचं आहे. अशी चटणी खूप टेस्टी लागते, तुम्ही करून बघा एकदा. आता आपली चटणी पूर्ण चाळून झालेली आहे, त्या एका टोपामध्ये काढून घ्यायची आहे. ठीक आहे, चाळल्यामुळे काय होतं, त्यामध्ये जे चिंचेचे असे असतात ना धागे वगैरे, ते आपल्या तोंडामध्ये नाही येत, त्यामुळे चाळून घ्या एकदा. आता ही पुन्हा आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. त्यात काही मसाले पण आपल्याला ॲड करायचे. आधी एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यात आपण थोडं लाल तिखट, आपला जो घरगुती मसाला असतो ना तो घेतला आहे. ठीक आहे, त्यानंतर त्यामध्ये धना जिरा पावडर एक चमचा, अजून एक चमचा घेतला आहे. तर त्यामध्ये थोडं हिंग घालायचं आहे. हिंगामुळे काय होतं, आपलं हिंग खूप चांगलं असतं, त्यामुळे हिंग ॲड करा प्लीज. आणि त्यात अजून आपल्याला ना काहीच ॲड करायचं नाही, तर मिक्स करून घेऊयात आपण हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आणि एक दोन उकळी येऊ द्यायचे त्याला.
आता चटणीला छान अशी उकळी आली. आता आपण यामध्ये ना मीठ घालणार आहोत. मीठ घालायचं याच्यामध्ये थोडंसं. आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता ना आपल्याला पाणीपुरीचा रगडा बनवायचा ना सफेद वाटाणा घेतला आणि बटाटा घेतला. वाटाणा जो आहे ना तो आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. ठीक आहे. आता याच्यामध्ये पाणी घातलं आहे. पाणी घालायचं आपल्याला साधारण दोन ते तीन ग्लास पाणी घातलं आहे यामध्ये. आणि थोडंसं पण ह्याच्यामध्ये हिंग घातलं आहे आणि हळद घातलं आहे आणि मीठ घालायचं. आणि हे ना आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं आहे. ठीक आहे. कुकरला झाकण लावून साधारण एक ते दोन शिट्टी होऊ द्यायची आहे. आपला रगडा छान तयार होईल त्यामध्ये. शक्यतो रगडा वाटाण्याचा छान लागतो. तुम्हाला जर बटाटे आवडत असतील फक्त तर फक्त बटाट्याचा करा. जर बटाटा आपण ॲड केला ना रगडा खूप छान होतो. बघू शकतात आपलं एक दोन शिट्टी झाली आहे कुकरची. तर रगडा छान शिजला आपला. वाटाणा बघू शकतात अगदी आपल्याला जसा हवा तसा रगडा झालेला आहे. बघू शकता थोडासा असं ना चमच्याने थोडासा स्मॅश करून घ्यायचा. तर आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये सगळ्यात आधी तेलामध्ये ना जिरा टाकायचा आहे. साधारण एक दोन चमचे जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं का त्यात लगेच आपल्याला हिंग घालायचं आहे. जेवणामध्ये ना आपल्याला नेहमी हिंग आपल्याला वापरलं पाहिजे. हिंगामुळे ना हिंग आहे ना पचनासाठी खूप चांगलं असतं. त्यामध्ये रगडा आपण घालून घेऊयात. आपण वाटाणा बटाटा केलेला आहे ना कुकरमध्ये, तो आपण यामध्ये ॲड करूया. असं जिरा आणि हिंगाची जी फोडणीमध्ये आपण केला ना रगडा, तो खूप टेस्टी होतो. तर करून बघा तुम्ही केलं असेल तर असं खूप टेस्टी होतो. म्हणजे तर आपल्याला याला थोडा वेळ ठेवायचा, कारण आपला रगडा ऑलरेडी आपण कुकरमध्ये शिजवलेला आहे तो वाटाणा, त्यामुळे थोडा वेळ होऊ द्यायचा. एक दोन छान अशी उकळी आली की आपला रगडा तयार होणार. थोडीशी कोथिंबीर आपण छान हिरवी मस्त अशी टाकायची, तर आपला रगडा तयार झाला आहे. आता आपलं तिखट छान असं हिरवं पाणी तयार झालं आहे, गोड चटणी तयार झालेली आहे, रगडा छान तयार झाला आहे. तर पाणीपुरीसाठी पूर्ण आपण तयार आहोत. पटकन मी तुम्हाला पाणीपुरी बनवून दाखवते कशी आपण म्हणजे खातो आम्ही. ठीक आहे. त्यासाठी ना कांदा वगैरे पण आपण चिरून घेतला आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर ह्या मला आवडतो. ठीक आहे. तर आपण पाणीपुरी बनवूयात.
आता एक पाणीपुरी तुम्हाला मी बनवून दाखवते. आता असं काय पुरी घेतली, पुरीला मध्ये असं ना थोडंसं असं होल पाडायचं आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला रगडा वगैरे टाकायचा आहे ना, तर त्यात सगळ्यात आधी रगडा मी थोडा घातला आहे, गरम गरम रगडा आहे, छान रगडा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर घाला, मला आवडतं म्हणून मी असं थोडंसं घेतलं आहे, ठीक आहे. तर त्यानंतर त्यामध्ये थोडीशी ना गोड चटणी घ्यायची आहे, आपण त्यात थोडीशी शेव काय घालत नाही पाणीपुरी, मी असंच घालते, ठीक थोडीशी. आणि हे तिखट पाणी घेतलं आपण, ते पण त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. मस्तपैकी पाणीपुरीमध्ये फुल असं पाणी घालायचं आहे, त्याशिवाय पाणीपुरी छान नाही लागत. पूर्ण पाणीपुरीमध्ये असं पाणी गेलं पण खूप टेस्टी लागते. चला पटकन आ करा, खायची असेल तर बनवावी लागेल, पट असं छान बघून बनवा. Thank you so much video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.